नमस्कार सर्वांना शेतकरी मित्रांनो. मग आलो शेतामध्ये. सकाळी काय आज वैरण काढली नाही, सकाळी पाऊस आलता. मग आता वैरण काढायला पाहिजे. आपली वैरण थोडी राहिले, वैरण काढूया. मस्त बाहेर बांधले तुम्ही आले आल्या आणि आधी वैरण काढून घेऊया, नंतर ते कट करूया, परत धार चेंज करूया. बघा व्हिडिओ कंटिन्यू बा, स्किप करू नका. मग आधी आधी आपण वैरण काढून घेऊया. व अशी वैरण आहे आपले, या मागे पाच पाच राहिले. आता आपले वडीच वैरण आहे. त्यानंतर आपण किंवा मागाशी फुटवा फुटून यायला बघा सगळीकडे. तर मित्रांनो, आज काय आम्ही वैरण काढले नाही, त्यामुळे आता आधी वैरण काढून घेऊया. झाले बा वायर झालं, वैरण काढल्या सगळं टाकूया मस्त आपल्या साध्या होता वैरण झाकड झाले. टाकू तिथं कुट्टी करू, पकाडा पण झालं. चला तर बघ, असे वैरण तोडून ठेवले. आपल्या थोडा वेळ आहे त्यात आपण 5:30 धार काढतो. बघा बारीक करून गाडी असं झालं. तर बघा थोडी म्हैस हिंडूया. विषय असा होता की आज सोमवार होता, त्यामुळं शॉपला गेलतो, शॉपवरनं आलो आणि पावसाचं जरा गिऱ्हाईक कमी आहे, त्यामुळं काय विषय नाही दुकानाचं. आपण म्हैस सोडूया, म्हैस काय म्हशीला जरा हिंडूया, म्हशीला हिंडूया. आपला थोडं टायमिंग आहे आपल्याकडं, एक अर्धा तास आहे. जरा म्हशीला हिंडवून आणलं म्हणजे जरा दूध वाढतं आणि आपण इथे गाडी लावले. चल या, चल.
आणि विषय कसा आला होता तुम्हाला सांगतो. आज सोमवार असल्यामुळं सकाळी लवकर गेलो दुकानावर आणि 4 वाजता आलो साधारण. आणि सकाळी काय घातलं, पाऊस आल्यामुळं सकाळी वैरण काढून ठेवली होती. मग आल्या आल्या वैरण काढली आणि वैरण काढून वैरण काणकं करतो तेवढंच बारीक मुंगाटी आलं. कवाचा टिपका पडतोय असा पावसाचा. आणि आज दिवसभर काही असं ऊन पडलं नाही, असं आभाळच आहे दिवसभर आज. अशी म्हैस खायला येत आहे तशी काय नाही, पण निवांत लाईफ आहे. हे आपला ऊस आहे आणि आपलं आपण काल वर डब्बा मारायला जाऊ आणि पाऊस पडल्यामुळं रान जरा म्हणजे चिखल लागला होता डब्याला, त्यामुळे आज आपण डब्बा मारायला वर गेलो ना. आज नाही आहे पाऊस आला तर उद्या आपण वर डब्बा मारायला जाऊया, कारण उडद्यात आपलं फुलत आहे. आणि उद्या आपल्या तर ऊसामध्ये तणनाशक फवारला गडे येते, ते पण तुम्हाला धावतो. हवा वाटते मशीन बघा, म्हशी म्हैस बळसाले हवा धावतो तुम्हाला. म्हैस बळसाले आणि मग मशीन मास केला आहे. म्हशीला पण आपल्याला हल्या दावा लावेल बोते पण कसं कसं काय काय होतंय, कारण सध्या वातावरण हे चांगलं आहे. म्हणजे ह्या पेडमध्ये कसं असते म्हणजे हे वातावरण गार असते. गार असल्यामुळं मस्त गया म्हणा शेळ्या यांना ही गाभ राहायची ही दिवस आहे ती काय हरकत नाही. उद्या बघू, उद्या कसं काय काय होते, हा दावाज होते का नाही, तर परवा फिक्स आपण जाऊया, त्याला भरून तर घेऊया डॉक्टरकडं. तो विषय असा असा होता की बघा, उद्या आपल्या तर फवारला फवारला गडे दोन ते आल्यानंतर मग फवारून घेऊया. आज नाही पाऊस आता संध्याकाळी उद्या आपल्या डब्बल चालतंय वर ते आपल्या वर राहतं डब्बल मारून घेऊया. आणि व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे चॅनल सबस्क्राईब करायचं नका, कारण तुमच्या म्हणजे मला तुम्ही फेसबुकला एवढे मला प्रेम दिलं, साधारण फेसबुक आता साधारण 6000 फॉलोअर्स पूर्ण होतील या 8 दिवसात. फक्त एवढं प्रेम मला यूट्यूबवर आणखी मिळालं नाही. साधारण ती अपेक्षा तुमच्याकडं, कारण फेसबुकला मला माझे व्हिडिओ चालते ती व्यवस्थितरित्या, पण यूट्यूबला मला एवढा मला मिळालं नाही व्यवस्थित. तर काय नाही, मला सपोर्ट करत राहा असंच आणि माझे नवीन व्हिडिओ पाहत राहा. वाशीत म्हैस खायला आता सध्या आपली.
आणि फेसबुकला म्हणजे यूट्यूबला म्हणजे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओ असते आपल्या फेसबुकला, तर तिकडं आपले व्ह्यू चांगले येतात आणि इकडे आपल्या यूट्यूबला जरा कमी व्ह्यूज येतात. आणि दुसरा विषय असा की नॉन सबस्क्रायबर आपल्याला म्हणजे नॉन सबस्क्रायबर लोक आपल्याला जास्त करून बघतात. असं करू नका की नुसतं व्हिडिओ बघा, नुसतं चॅनल सबस्क्राईब करत जावा, कारण तुम्ही जास्त सबस्क्राईब केल्यामुळं किंवा लाईक केल्यामुळं मला व्हिडिओ बनवायला चांगलं वाटतं ना. तर आपला असा ऊस आहे, ऊसाला आपलं पाणी कमी पडलं होतं. आता मी ऊसाला पाळा ठेवला, हा पाळा असा कुजला आहे थोडा थोडा आहे कुठं कुठं. आता ऊस चांगला फुटाला आता. आणि आमचं मी शेजारच्या शेत आहे आणि ही आपली अशी वाट आहे आपल्या वर्षाला जायला. आपली गाडी पाठीमागं इथं. साधारण बघा आज असं ऊन पडलंच नाही, असं म्हणजे वातावरण गार सध्या. वातावरण म्हणजे थोडं आजारी पडायची शक्यता जास्त ह्या अशा वातावरणामध्ये. तो म्हैस आली पावसात. या गेला चाल खा की इथं वाटलं एवढं मोठं खायला आहे. हा काय उसार पळाला तुला? एवढं मोठं सगळं फुटलंय, पाऊस पडलाय, गवत सगळं फुटून आलंय आणि तुला उसात जायचं आहे काय? हां एवढं मोठं गवत खाई गवत वर किती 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 गवत आले. हां उसात पळते बघा ही मसराय जात तशी हो. किती पण ना खाऊ घातलं ना ते न खाणारी वस्तूच खाते ती. आणली ती बघा, एक इकडे रेडी आहे, रेडी आहे म्हैस आणि ह्या कुप्पीत एक म्हैस आहे. तर आपण ठेवले चपाती ह्यात हे दुधाचं कॅन वैरण कडकून ठेवले. आता जरा वर्षात जाऊन येऊया आणि आल्यानंतर धार काढूया. टायमिंग आपल्याला आणखी आहे, आपण 5:30 धार काढतो बरोबर. तर आपल्याकडे आणखी एक 15-20 मिनटं आहे, तर वर जाऊन येऊया जरा. हे आपला ऊस असा बघा फवारून घेतले ऊसा सगळं तणनाशक. आता बघा कसं कसं वाळतं वाळतो पिवळं पडलं सगळं आता. आणि बघा असं बारीक पाऊस आला आहे, तर हे झाडामध्ये तुम्हाला दिसणार नाही, बारीक पाऊस आला आता. तर आधी मग वर चक्कर मारून येतो. आपण गाडीवर जायचं बरं, त्याला लांब जायचं नाही, गाडीवर जायचं लई महागारी येऊया. मग आम्ही वर जाऊन आला वर्षात. आता काय ते पावसामुळं ना सगळं वाट बंद आहे. वाटवर गाडी गेली निम्म्यातनं, तिथे गाडी लावून परत पुढं लांब लांब लांबपर्यंत काय नाही ते चिक्कू असल्यामुळं ना गाडीवर जात नाही. व चिखल पायाला लागला म्हणून आलो माघारी. उद्या आपण तेव्हा जायचं आहे बरं आपल्या उद्या फवाराला, त्यामुळे टेन्शन नाही, उद्या जायचं बरं. आता आलो खाली, आता धार काढून घेऊया आधी आपण.
म्हैस कशी बघायला बघा माझ्याकडे बाबा. धार झाली फायनली. आणि बाबा बारीक पाऊस आलाय, जातो तुम्हाला. हो, असं बारीक पाऊस आलाय. अच्छा हाय पक्षी बसला बा झाडावर, हे तारावर. वा वा, बोर बा कसलं बोर काळा भंगार झालं नाही पावसामुळं. मी आपल्या इकडे दुसरे आले. फायनली बघा झोत झोत करा झालंय. वैरण टाकून झाले, सगळं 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 झालंय. आता आता एक काम आपल्याला इकडे आत बांधायची आणि जायचं गावाकडं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे शेवट करतो. भेटू आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. पण मला माहिती आहे, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटे बंद आपण ठेवा. चला, नमस्कार.